सगळ्यांना माझा प्रणाम. डोंबिवलीमध्ये मला ओळखत नाही असं कोणी नाही आहे. जवळजवळ 20 ते 25 हजार लोकांपर्यंत मी पोचते. गायत्री परिवार डोंबिवलीची मी ट्रस्टी आहे, ॲस्ट्रॉलॉजर आहे, हबप कीर्तनकार आहे आणि अनेक लोकांच्या संपर्कात येते. आणि मला असं जाणवलं की हॉस्पिटलचे बिलं भरताना 10-10 लाख रुपये भरतो आहे, त्यापेक्षा ही मशीन जर घेतली तर ते 10 लाख रुपये वाचणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जीवनामध्ये काहीतरी अचीव करावंसं वाटतं की आपण काहीतरी करावं, समाजाचे आपण काहीतरी ऋणी आहोत. पण जेव्हा समाजामध्ये फिरत असताना जाणवतं की प्रत्येक व्यक्ती ही आजारीच आहे. मग ते ज्योतिषाच्या माध्यमाने विचारतात की आम्ही आजारी का आहे, त्यांना मग आम्ही आयुर्वेदिक सांगतो, मनाची तर शक्ती देतो, पण शारीरिक शक्ती जर नसेल तर मनाची शक्ती काम करत नाही. मग मनसे हारे हार, मनसे जीते जीत. मग जर आपलं शरीर स्वास्थ्य चांगलं असेल तर वयाच्या 80व्या वर्षीसुद्धा तारुण्य आल्यासारखं जाणवतं. आपण एवढा योगा करतो, आयुर्वेदिक घेतो, पण खाण्यापिण्यामधल्या ज्या आपल्याला ज्या दिसतं आहे की आपण रोग जंतू किंवा हे जे कसे पसरत आहेत, कोरोनाने दाखवून दिलं की हे कसं आहे. पण मी यातून खरोखर बरं व्हायचं असेल तर आजचा जो हा बघितलं तर मला फार वाटलं की हे करायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे शाळा कॉलेजेसमध्ये हे घ्यावं असे उपक्रम अशी माझी इच्छा आहे. डोंबिवलीमध्ये 30 ते 40 शाळांमध्ये आपण कार्यरत आहोत, बऱ्याच संस्थेमध्ये कार्यरत आहोत आणि याने जर समाजही बदलतो आहे आणि शारीरिक स्वास्थ्यही मिळत आहे, तर या कार्यात सगळ्यांनी पुढे यायला हवं, अगदी सगळ्यांनी पुढे यायला हवं.